यावर्षी कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आला असून घरामध्ये कापूस आहे पण बाजारात भाव नाही. ही परिस्थिती पाहता कापूस ऐवजी दुसरी पिकं घ्या आणि सुखी रहा, असा सल्ला पितांबर कोळी यांनी दिला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या वकील साहेबांनी जे काही मांडलं किंवा आमच्या मुकेश दादाने जे काही मांडलं की आमच्या शेजारी गावा शेजारीच जिनिंग आहे, तिथे CCI खरेदी सुरू करावी बा, असं शेतकऱ्यांचं मागणं आहे. परंतु माझं वैयक्तिक मागणं असं आहे, माझं एक मनोगत आहे की शेतकऱ्यांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कपाशीचा पेराच कमी करा ना हो. कपाशीला खर्च किती आहे? तिला लावणी, तिला फवारणी, तिला घडी घडी वखरणी, तिला यचणी, त्याच्यामध्ये सरकारचे भाव चढ उतर राहता. अहो, या कपाशीमुळे ज्या दिवसापासून कृषी केंद्र पडलं बरं का, त्या दिवसापासूनच शेतकरी डबघाईत गेला. कृषी केंद्रावाले बी काय करता, एक डबा कधी सांगला ते चार डबे देता. शेतकऱ्याला उधार भेटतं, शेतकरी घेऊन येतो. जेव्हा त्याची थप्पी खाली होती कमी भावामध्ये, तेव्हा शेतकऱ्याजवळ कपाशीचं काहीच शिल्लक राहत नाही. आता मी एक छोटा शेतकरी आहे. मी यंदाच्या हंगामामध्ये 2 एकरमध्ये 3 थैली मक्का लावला. मला 65 क्विंटल मक्का झाला. भाव गेला वल्ला वल्ला 1600 रुपये. तो मक्काला 1,04,000चा. आता त्याच मक्क्यावर मी मक्का लावला आहे, तो मक्का मला कमीत कमी 70 क्विंटल येईन. तो भाव जाईन या दिवसामध्ये भाव 2000च्या वरती राहतो. आता 70 क्विंटलच्या मक्क्याचा भाव म्हणजे किती होतो तो? 1,30,000 किंवा 1,40,000. 1,04,000 आणि 1,40,000 याचं गणित करा. मला काही गणित येत नाही. किती झाले? 2.5 लाख रुपये. 2.5 लाखा म्हणून तुम्हाला सांगतो, त्या तीन थैल्या आणि ह्या तीन थैल्या, सहा थैलीचे बियाण्याचे झाले तुमचे 9,000 रुपये बरं का. 10,000 रुपयाचं मटेरियल, कांडी गिंडी धरून सन 20,000, 3,000ची फवारणी, रोटो 6,000, असे मी खर्च केला आहे 54,000. आता तुम्ही 2 लाखातून किती? 2.5 लाखातून 54,000 काढा, 1.5 लाख रुपये तुमचे निव्वळ शिल्लक राहता. त्या 2 एकरमध्ये मी जर कपाशी लावली असते तर तीन थैल्या किंवा चार थैल्या लावल्या असता. आता शेतकऱ्याला माहिती आहे यंदाच्या कपाशीचे काय उतारा लागला, 2 किंवा 2.5 क्विंटलच्या वर कोणालाच उतारा लागला नाही. फक्त भूषण आहे, माझ्या विहिरीला पाणी आहे. जून मध्ये मी कपाशी लावली, मे मध्ये मी कपाशी लावली, माझी कपाशी एवढी एवढी झाली, पण ती कपाशी काही जास्त येत नाही. फवारणी किती लागती, त्या बाईंची मजुऱ्या किती लागतात, ती घरात आणायची, गसोडे आणायचे, ते रचून ठेवायचे, हे किती रिस्क काम आहे. आणि जिनामध्ये जायचं, तिथे 15-15 दिवस नंबर लागत नाही. ट्रॅक्टरवाल्यांची न्याऱ्या खुट्या, ट्रॅक्टरवाल्यांचं भाडं आणि जिनावाल्यांचे तर एवढे मातंबर झाले, थोडीशी बी कवडी निघाली की ते कट्टी लावता. अहो, शेतकऱ्याची व्यापाऱ्याची कट्टी नाही, व्यापाऱ्यांची त्यांची लाईन राहते कनेक्ट, शेतकरी कुठेच कनेक्ट नाही बिचारा, तो डब घेत जातोय. म्हणून मला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून फक्त तुम्हाला नाही सांगणार, पूर्ण महाराष्ट्राला सांगणार आहे. पहिले जे पीक होते, तिळी होता, भुईमुग होता, मूग होते, उडीद होती, ज्वारी होता, मक्का होता, याच्यामध्ये शेतकरी एकदम समाधानी होता, कोणीच कर्जबाजारी नाही होतं. पण ज्या दिवसापासून तुम्ही कपाशी आणली, कृषी केंद्र पडले, त्या दिवसापासून शेतकरी लंबा झाला. म्हणून तुमच्या सगळ्यांना सांगतो मी की कपाशीची पेरणी कमी करा मित्र हो. मक्का लावा तुम्ही जावर का मराठवाड्यामध्ये मक्का लावतात, सोयाबीन लावतात, गहू पेरतात, किती शेतकरी सुखी आहे. 10 वाजेपर्यंत ते शेतात जाताना आपण 5 वाजेपासून रात्रीच शेतात गुरं पाळले जातात, चारा निर्माण होतो, प्रत्येकाला चारा भेटतो, प्रत्येकाच्या घरी गुरं ढोर राहतात. तर कपाशीमुळे गुरं ढोरं बी नाहीये, भाड्यानं जुडेला होता लोक, आता चारा ठेवत नाही. म्हणून तुम्हाला शेतकऱ्याला जर जिवंत राहायचं असेल आणि जमिनीची पोत सुधारते, ढोरं पाळले तर तुमचं शेणखत पडतं आणि तुम्ही विनाकारण ते रासायनिक खत टाकता, ते पटपट वाढून जातं. ते दारू सारखं ते रासायनिक खत आज पहिले का लगेच ते त्याला टवटू देते, पण त्याला माल लागत नाही. म्हणून ढोरं पाळा, गाई पाळा. मला तर एक सांगायचं आहे की ज्याच्या दारी गाय त्याच्या वट्यावर माय, जय भवानी जय शिवराय. प्रत्येकाने गाय पाळली पाहिजे, आईची सेवा केली पाहिजे, आईबापांना काय लागतं काय नाही ते पाहिलं पाहिजे. ह्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगतो की मी घडी घडी हेच सांगतो की कपाशीचे जे उत्पन्न आहे आणि जे काही तुमचा खर्च आहे हा कमी करा, त्याच्याशिवाय शेतकरी सुखी राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.